सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. सार्वजनिक रस्त्यावर वाहन चालविताना प्रत्येकाचा जीव महत्त्वाचा आहे. जानेवारी महिन्यात संपूर्ण देशात सुरक्षा अभियान राबवून वाहतूक नियमांची जनजागृती केली जाते. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर बुधवारी रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आलं होतं. प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री विशाल मोरे यांनी ऊस तोडणी चालक मालकांसह कारखान्याच्या कामगारांना रस्त्यावर वाहन चालविताना काय काळजी घ्यावी याची माहिती दिली. प्रारंभी अमृत संजीवनीचे चेअरमन श्री पराग संधान यांनी उपस्थितांचे स्वागत केले व अध्यक्षस्थानी कारखान्याचे उपाध्यक्ष मनेश गाडे हे होते व मॅनेजिंग डायरेक्टर श्री बाजीरावजी सुतार प्रास्ताविक करताना म्हणाले की माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष विपिनदादा कोल्हे यांनी ऊस उत्पादक सभासद कामगार यांच्याबरोबरच ऊस तोडणी वाहतूकदार कामगार यांच्या सुरक्षेला विशेष प्राधान्य देत राज्यात प्रथम त्यांच्या जनता अपघात विमा उतरवत कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे हे काळानुरूप त्यात सातत्याने बदल करत आवश्यक त्या सुविधा पुरवण्यावर भर देत आहेत. समग्र शिक्षा अर्थात पूर्वीच्या सर्व शिक्षा अभियान यात आता विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी आवश्यक असणाऱ्या उपाययोजना यानुसार राज्य आणि केंद्र सरकार तरतूद करणार आहे. समग्र शिक्षेच्या बजेटचे यंदापासून विकेंद्रीकरण करण्यात येणार असून यासाठी शिक्षकांची गरज आणि मागणी जाणून घेण्यासाठी जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने शिक्षक, शिक्षण विभागात कार्यरत अधिकारी व तालुका पातळीवर साधन व्यक्ती, तालुकास्तरीय विशेष तज्ज्ञ शिक्षक यांची एक दिवसीय कार्यशाळा घेतली. यात समोर येणाऱ्या प्रमुख मागण्यांनुसार समग्र शिक्षणाचे वार्षिक बजेट तयार करण्यात येणार आहे. उल्हासनगर येथील एका इसमाने राहुरी तालुक्यातील मालुंजे येथील नितीश पवार यांचे आधार कार्ड व पॅन कार्डचा गैरवापर करून वेगवेगळ्या बँका व फायनान्स कंपन्यांकडून सुमारे 5 लाख रुपये कर्ज काढून फसवणूक केली आहे. ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे व नितीश दादासाहेब पवार हे राहुरी तालुक्यातील मालुंजे खुर्द येथे राहत आहेत. त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की नितीश पवार यांना सप्टेंबर 2024 रोजी श्रीरामपूर येथील IDFC bank येथे कर्ज घेण्यासाठी अर्ज केला होता. त्यावेळी तेथील बँक अधिकारी यांनी नितीश पवार यांचे सिव्हिल चेक केले असता नितीश पवार यांचे आधार कार्ड व पॅन कार्डचा गैरवापर करून उल्हासनगर येथील मनीष पावले याने नितीश पवार यांच्याबरोबर जॉईंट खाते उघडले आणि त्यांच्या नावावर विविध बँका फायनान्स कंपनीचे एकूण 4,45,076 रुपये कर्ज घेतले. त्या कर्जाचे हप्ते भरले असून त्यापैकी 2,29,870 रुपये कर्ज भरणे बाकी आहेत व असे समजले आहे. त्यामुळे तुमचे कर्ज प्रकरण होणार नाही असे बँक अधिकाऱ्यांनी नितीश पवार यांना सांगितले.
जिल्हा परिषदेच्या अनेक वर्षाच्या सर्वसाधारण सभाचे साक्षीदार अनेक धोरणात्मक निर्णय झालेल्या जुन्या अण्णासाहेब शिंदे सभागृह प्रशासनाने 2 दिवसापासून पाडण्यास सुरुवात केली आहे. या ठिकाणी असणारी इमारत यंत्राच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आली असून साधारण वर्षभरापासून याबाबतचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर आता या ठिकाणी असणारी जुन्या सभागृहाची असणारी इमारत हटवण्यात आली असल्याची माहिती जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. संगमनेर व अकोले तालुक्यातील निळवंडे कालव्याच्या अत्तरीकरणाचे काम चालू असून हे काम स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच करा अशा सूचना शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी जलसंपदा अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. निळवंडे कालव्याच्या प्रलंबित प्रश्नासंदर्भात सोमवारी खासदार वाकचौरे यांच्या अध्यक्षतेखाली निळवंडे पाटपाणी कृती समितीच्या वतीने संगमनेरातील यशवंतराव चव्हाण प्रशासकीय भवन येथे आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पारनेर तालुक्यातील एका गावात घरात घुसून विवाहितेच्या गळ्याला चाकू लावून तिच्यावर बळजबरी अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली आहे. सोमवारी दुपारी हा प्रकार उघडलाय. या प्रकरणी पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सागर तुळशीराम मोंगाळ असे आरोपीचे नाव आहे. याबाबत पीडितेने पारनेर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की सोमवारी दुपारी घरी काम करत असताना आरोपी बळजबरीने घरात घुसला व पीडित महिला एकटी असल्याचा फायदा घेत आरोपीने तिच्या गळ्याला चाकू लावला. तिला जीवे मारण्याची धमकी देत पीडितेवर बळजबरी अत्याचार केला व त्यानंतर आरोपी तेथून पळून गेला. हा प्रकार पीडितेने नातेवाईकांना सांगितल्यानंतर पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय व अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक AB Dandgawal हे करत आहेत. जामखेड शहरालगत असणाऱ्या जामवडी रस्त्यावर बुधवारी दुपारी 4:30च्या सुमारास भीषण अपघात घडला आहे. या अपघातात बोलेरो चारचाकी वाहन रस्त्यावर पडलेल्या खडीमुळे नियंत्रण सटकून थेट रस्त्याच्या शेजारी असणाऱ्या विहिरीत कोसळले. या दुर्दैवी घटनेत 4 जणांचा मृत्यू झाला आहे. या अपघातातील बोलेरो वाहन जामवाडी गावच्या दिशेने जामखेडकडे येत असताना रस्त्यावर पडलेल्या खडीवरून गाडी घसरली व त्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले व त्यामुळे बोलेरो रस्त्यालगत असलेल्या बिगर कठ्याच्या विहिरीत कोसळली. या अपघातानंतर जोराचा आवाज झाल्याने सर्वांचे लक्ष त्याकडे गेले व या अपघातामुळे जामवडी परिसरात शोककळा पसरली असून अशोक विठ्ठल शेळके, रामहरी गंगाधर शेळके, किशोर मोहन पवार, चक्रपाणी सुनील भास्कर या चौघांचा मृत्यू झाला आहे. शिर्डी विमानतळाच्या 25 किलोमीटर परिघातील वायू क्षेत्रात प्रखर लेझर प्रकाश किरण आकाशात सोडण्यास बंदी घालण्याचे आदेश प्रांताधिकारी माणिक आहेर यांनी जारी केले आहेत. शिर्डी विमानतळावर दिवसा व रात्री वेगवेगळ्या विमान कंपन्यांची विमाने व हेलिकॉप्टर उतरत असतात आणि उड्डाण करीत असतात. रात्रीच्या वेळी वैमानिकांना दिशा आणि ठिकाण निश्चित करण्यासाठी धावपट्टीवर आणि हवाई वाहतूक नियंत्रण टॉवरद्वारे लाईटचा उपयोग केला जातो. लेझरमुळे वैमानिकांचे लक्ष विचलित होते आणि संभाव्य अक्षमतेमुळे विमानाच्या कार्यप्रणालीत गंभीर अडथळे होऊ शकतात. तेव्हा विमान वाहतुकीला अडथळे होऊ नये व कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 चे कलम 163 अन्वये आदेश जारी करण्यात आले आहे. श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान ग्रामपंचायतीने 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांतीपासून गावामध्ये आरोग्यास घातक असणारे कागदी कप, प्लास्टिक कप वापरावर बंदी घातली आहे. त्यासाठी नियमावली तयार करण्यात आली आहे. या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे व कॅन्सरसारख्या आजारांना कारणीभूत असलेल्या चहाच्या कागदी कप वापरावर त्वरित बंदी घालण्याबाबत ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सर्व चहा व्यावसायिकांसोबत बैठक आयोजित करण्यात आली होती. संगमनेर शहरातील रस्ता रुंदीकरणासाठी अडथळा ठरणारी अतिक्रमणे हटाव मोहिमेला मंगळवारी सकाळी सुरुवात झाली आहे. यामुळे नागरिकांनी स्वतःहून काही अतिक्रमणे काढून घेतली. संगमनेर नगर परिषद, पोलीस प्रशासन यांनी संयुक्तपणे ही मोहीम राबवली. तीन बत्ती चौक ते जोर्वे नाका परिसराने मोकळा श्वास घेतलाय व बस स्थानक ते गवंडीपुरा मस्जिद ही अतिक्रमणे काढली जाणार असून यासाठी ही धडक मोहीम 3 दिवस राबवण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.